Hello everyone, मी प्रियंका सकपाळ तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मकर या राशीसाठी कसं असणार आहे 2026 हे वर्ष. ठीक आहे, सुरुवात करूया आपण साई संदेशपासून. म्हणजे तुमच्या गुरूंचा तुमच्यासाठी काय संदेश आहे 2026 या वर्षासाठी. तुम्हाला ते काही ना काही गायडन्स देतीलच. 2026 मध्ये ज्या घटना घडणार आहेत तेव्हा डील करताना त्या आयुष्यामध्ये आपल्याला कसं असायला हवं, काय विचारधरणी आपली कशी असायला पाहिजे. ओमनी प्रेझेन्स, सो टेन्शन घेऊ नका. बाबा कुठल्या ना कुठल्या स्वरूपात येऊन तुम्हाला कोणत्याही संकटात अडकलात तर ते त्यातनं बाहेर काढतील. हार्डवर्क, यावर्षी तुम्हाला हार्डवर्क करण्याची गरज आहे आणि जो हार्डवर्क करेल त्याला बाबा पुरेपूर मदत करतील, मदतीला धावून येतील. आणि transcendence, Baba power transcends distance and boundaries is always there for you. बघा, बाबा ना तुमच्या पाठीशी कायम आहेत. मग त्याला डिस्टन्स मॅटर करत नाही किंवा कुठल्याही बाउंड्री मॅटर करत नाही, ते कोणामध्ये भेदभाव करत नाही. तो टेन्शन घेऊ नका. या वर्षी तुम्हाला आशीर्वाद आहे, फक्त तुम्हाला हार्डवर्क करण्याकडे तुमचं जोर असला पाहिजे. बघूया आपण आता तुमच्यासाठी एंजल कार्ड्स काय सांगतात. एंजल्स तुम्हाला सांगू इच्छितात की 2026 साठी काय मेसेज आहे. अरे वा, हार्डवर्क आलं होतं आणि इथे सक्सेस आलेला आहे, तो प्रश्नच नाही, सक्सेसफुल असणार सगळं. हेल्पफुल पीपल तुमच्या आजूबाजूला अशी लोक असतील जी तुम्हाला वेळेवरती उपयोगी पडतील. जसं साईंनी पण सांगितलं, म्हणजे साई tarot नी, की कुठल्याही स्वरूपात ते मदतीला येतील, तर मदत तर भेटेलच. आणि मेडिटेशन ब्रिंग्स आन्सर्स. ह्या वर्षी तुम्हाला काय करायचं आहे, मेडिटेशनकडे लक्ष द्यायचं आहे. 5 मिनिटं का होईना पण रोज मेडिटेशन केलं तर तुमची इंट्युशन पॉवर इतकी स्ट्रॉंग होईल की अनेक अडीअडचणींच्या काळामध्ये ना योग्य डिसिजन मेकिंग घेण्यासाठी तुम्ही एकदम सिद्ध असाल. बघूया आपण आता कार्ड्स काय सांगतात. tarot कार्ड्सने जाणून घेऊया तुमच्या लाईफमध्ये 2026 मध्ये काय घडणार आहे. डिटेल्ड रीडिंग असणार आहे. रिलेशनशिपसाठी मी कार्ड्स काढते. डिटेल्ड रीडिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला कळायला हवं 2026 मध्ये काय काय घटना घडणार आहेत. रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये मला दिसते की थोडेसे वाद होणार आहेत नात्यांमध्ये, नातेवाईकांमध्ये, घरामध्ये, ऑफिसमधल्या कलिग सोबत सुद्धा जरी किती चांगले रिलेशन असेल तरी 2026 मध्ये थोडे वाद होण्याची शक्यता आहे. The magician सांगताय की तुम्ही करायला जाल एक, पण घडेल भलतच. तुम्ही काय म्हणतात ना, तुमच्या शब्दाचा धसा मा होऊ शकतो आणि त्याच्यामुळे हे वाद होऊ शकतात. मग ह्या सिच्युएशन मध्ये तुम्हाला काय करायचंय? स्ट्रेंथचं कार्ड काय सांगतं? तुम्हाला सिच्युएशन डिप्लोमॅटिकली हँडल करायला पाहिजे 2026 मध्ये, आणि तुम्ही कराल, कारण हे काय आलंय, काय घडणार आहे. वाद होतील, गैरसमज होतील, करायला झाले आणि भलतंच घडेल असं.
पण तुम्ही या सगळ्या सिच्युएशन खूप स्ट्रॉंगली आणि डिप्लोमॅटिकली हँडल करणार आहात, म्हणजे कुणालाही न दुखवता तुमचं काम करून घेता घेता. बाकी एनर्जी रिलेशनशिपमध्ये केअरिंग दिसत आहेत मला. The chariot सांगतं की तुमच्या पार्टनर सोबत 2026 मध्ये खूप सारं फिरण्याचे योग आहेत, ट्रॅव्हलचे खूप सारे योग आहेत. So very good. बघूया आपण आता करिअरच्या बाबतीमध्ये कार्ड्स काय सांगू इच्छितात. करिअर, मकर राशीच्या लोकांच्या करिअरच्या बाबतीमध्ये थोडंसं टेन्शन दिसतंय मला. जॉब जाण्याची शक्यता आहे आणि त्याचं कारण असेल की तुम्ही खूप जास्त ओव्हर शेअरिंग केल्यात गोष्टी, तर त्याचा परिणाम म्हणून आणि इमोशन्स इम्बॅलन्स असल्यामुळे का होईना पण होऊ शकतं की जॉबवर प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि तुम्ही किती पण करा, तुम्हाला असं फील होईल की मी करतोय त्या प्रमाणामध्ये मला समोरून रिझल्ट मिळत नाहीये, हे ना. क्वीन ऑफ कप्स काय सांगतं करिअरच्या बाबतीमध्ये की जेव्हा तुम्ही एखाद्या पडावावरती असाल 2026 मध्ये सक्सेस तर मिळणारच आहे. तुम्हाला काय करायला हवं, मुळात मनावरती कंट्रोल असायला हवा. गोष्टी शेअर करायच्या नाही जोपर्यंत सक्सेस मिळत नाही तोपर्यंत. करिअरमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा. बघूया आपण बिझनेस करणाऱ्यांसाठी 2026 मकर राशीसाठी कसा असणार आहे. बिझनेस करणाऱ्यांसाठी मकर राशीसाठी सुद्धा काही गोष्टी मला दिसत आहेत की अति अति कष्ट केल्यामुळे, म्हणजे अविरत कष्ट केल्यामुळे थोडासा थकवा येण्याची शक्यता आहे आणि थोडासा ब्रेक बिझनेस करता करता तुम्ही घेऊ शकता. पण बाकी 3 कार्ड्स रिव्हर्स पोझिशनमध्ये आल्यामुळे त्याचे इतके चांगले अर्थ आहेत की जुन्या काही गोष्टींमध्ये तुम्ही स्टक होतात आणि पुढे जात नव्हता बिझनेस, तर 2026 मध्ये तुम्हाला लक्षात येईल की बिझनेसमधल्या बऱ्याच अडीअडचणी दूर झाल्यात आणि तुम्ही त्या सिच्युएशनमधनं बाहेर पडलाय. हे पण कार्ड सांगतं की जे झालं गेलं ते विसरून तुम्ही पुढचं पाऊल टाकण्यासाठी एकदम सज्ज झालेला आहात. आणि the devil सांगतंय की बिझनेस रिलेटेड तुमच्या आयुष्यामध्ये जी काही टॉक्झिक लोक होती ती सगळी तुमच्यापासून दूर जाणार आहेत, म्हणजेच बिझनेसचा भरपूर प्रगती होणार आहे. अयोग्य माणसांच्या संगतीत जर तुम्ही होतात ज्यामुळे बिझनेस चालत नव्हता, तर आता ती लोक तुमच्यापासून कुठल्या ना कुठल्या कारणाने का होईना पण दूर जातील आणि तुमचं कॉन्सन्ट्रेशन तुमच्या बिझनेसवर होईल. बघूया फायनान्सच्या बाबतीमध्ये कसे आहेत आपले कार्ड. ओके, पैसे तर येतील, पैसे खूप येतील, म्हणजे अगदी एकाहून जास्त ठिकाणांहून सुद्धा येतील, दिलेले पैसे जुने परत येतील.
घराचं बांधकाम निघेल. या पैशांचा फायनान्सचा बराचसा पार्ट जो आहे तो तुमचा खर्च होणार आहे. कुठे खर्च होणार आहे तर घराच्या बांधकामावरती. रिनोव्हेशन असेल, नवीन घर विकत घेणं असेल, काहीतरी असेल, जागा विकत घेणं असेल, तर तुम्ही तुमचा खर्च थोडा होता दिसते. बाकी पैसे येतील पण ते खर्च होतील एवढं मात्र नक्की. बघूया आता तुमची हेल्थ कशी असणार आहे. मकर राशीच्या हेल्थ रिलेटेड काय प्रेडिक्शन्स येत आहेत. ओके, हेल्थच्या संबंधित कोणताही मेजर इश्यू नाहीये, ठीक आहे. पण जखम होण्याची शक्यता आहे. छोटी मोठी डोक्याला दुखापत होऊ शकते जर तुम्ही स्वतःची काळजी नाही घेतली तर. धारदार वस्तूंपासून सावध राहा, धारदार वस्तूंपासून सावध राहा. आणि जे डेथचं कार्ड आले जे ज्याचा अर्थ असतो की आयुष्याला कलाटणी मिळते. जरी तुमची तब्येत च्या बाबतीत कुठलेही मोठे इश्यूज नसले तरी लाईफ लिटरली चेंज होणार आहे. म्हणजे जे काही तुमचा गॅप असेल जेव्हा तुम्हाला बरं नसणार आहे त्याच्यानंतरचं आयुष्य चेंज झालेलं लक्षात येईल तुम्हाला. कदाचित तुम्हाला हे जाणवेल की स्वतःकडे लक्ष देणं किती महत्वाचं आहे. जर तुम्ही ओव्हर स्पीडिंग करणारे असाल, म्हणजे खूप जास्त जोरात गाडी पळवणारे वगैरे, तर तुम्हाला तो जो एक छोटासा धक्का बसेल ना, त्यातनं तुम्हाला तुमच्या आयुष्याची किंमत कळेल आणि तुम्ही पुन्हा त्या चुका करणार नाही, बरोबर ना? बघूया आपण आता स्टुडंटसाठी कसं आहे 2026 हे वर्ष. ओव्हरहेल्मिंग इमोशन्स असणार आहेत थ्रू आउट 2026. बऱ्याचशा बाबतीत तुम्ही गिव्हअप करताना दिसताय, तुमचा लोड शेअर करताना दिसताय मला. आणि बऱ्याच दिवसांपासून तुम्हाला काही बाबतींमध्ये ना डिसिजन मेकिंग होत नव्हतं. 2026 मध्ये तुम्ही योग्य पर्याय निवडाल ज्याच्यामुळे तुम्ही पुढे जाणार आहात आणि जुन्या डिप्रेशन अँक्झायटी मधनं बाहेर पडताना पण दिसताय. सो ओव्हरऑल चांगले कार्ड्स आहेत स्टुडंटसाठी. आता बघूया हेल्थसाठी, हेल्थ नाही, ओव्हरऑल मकर राशीसाठी जनरल रीडिंग. जनरल रीडिंग काय सांगते, म्हणजे तुम्ही अगदीच गृहिणी असाल नाहीतर रिटायर्ड असाल, काही असाल तर ओव्हरऑल 2026 कसं जाणार आहे. विश्वास तर कोणावरच ठेवू नका, कारण हे कार्ड आलेलं आहे तर तुमच्यासोबत विश्वासघात होईल. ज्याच्यावरती तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवाल तिथे विश्वासघात होण्याची शक्यता आहे. बाकी नाईट ऑफ सॉर्ड्स सांगते की तुमच्या ध्येयाच्या प्रती पूर्वी जसे तुम्ही झपाटलेले होतात, मग त्यासाठी काही करायला तयार आहे, कोणाला दुखवणार, पण काही करून मला माझं काम करायचं, तो ॲटिट्यूड अगदी रिव्हर्स होताना दिसतोय. तुम्ही लोकांची मनं सांभाळून सुद्धा तुमचे ध्येय गाठू शकता. आणि नाईट ऑफ वँड पण सांगते तुमची कामं होणार आहेत आणि अगदी निवांत होणार आहेत, पण कशामुळे? सिच्युएशन डिप्लोमॅटिकली हँडल केल्यामुळे, शांततेने. बाकी रिलेशनशिपच्या बाबतीत मला हे कार्ड चांगलं आलेलं आहे. सिंगल असू दे नाहीतर मॅरिड असू दे, नात्यामध्ये सुधारणा होताना दिसते. सिंगल असाल तर लग्न होईल, ऑलरेडी लग्न झालेले असाल तर तुमच्या नात्यामध्ये जे काही पूर्वी दुरावे होते ते दूर होऊन एक छान अंडरस्टँडिंग लेवलचं रिलेशनशिप तुमच्या दोघांमध्ये तयार होताना मला दिसते 2026 मध्ये. तो हे होतं चांगले कार्ड्स आपले कसे होते, 2026 कसं जाणार मकर राशीसाठी. आपल्याला काय करायचंय, 1176 लिहायचंय आणि माझ्या एनर्जी सोबत कनेक्ट व्हायचंय. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि आपली ही फॅमिली अशीच वाढत राहू दे. Thank you so much. Bye bye.